मोहित,
वेदिका तू?
मोहित, मी वेदिका नाही, शिवानी आहे. मोहित, मोहित, मोहित थांब. मोहित, मोहित थांब. मोहित, मोहित हे बरोबर नाही. मोहित थांब. मोहित, मोहित थांब. मोहित, अगोदर प्रॉमिस कर मला, तू कधीच मला सोडून जाणार नाही, कधीच मला दगा देणार नाही. मी मोहितच्या बाळाची आई होणार आहे.
काय शिवानी, तू ही चूक नव्हती करायला हवी ग.
चूक तर झाली, प्रेमात काही पण होऊ शकतं.
ठीक आहे, मी पूर्ण प्रयत्न करील मोहितला समजवण्याचा.
आदित्य, तू निघ आता, तुला उशीर होतोय.
शिवानी thanks, मी येतो.
का रे, कुठे चालला?
तुला काय करायचं आहे रे?
मारा साल्याला.
आज शिवानीमुळे सोडतोय तुला.
मोहित थांब.
आई, आई.
आले.
आई, तुम्ही वेदिकाची अजिबात काळजी करू नका. मी आयुष्यभर साथ देईल वेदिकाला.
माझा आशीर्वाद आहे, सांभाळून राहा. एक मिनिट हं, एक मिनिट. हे घ्या थोडेफार पैसे
नको. अहो असू द्या. अहो ऐका ना.
घ्या हो. नुसते आशीर्वादानं पोट भरत नसतं, पोट भरायला पैशांची गरज असतेच. असू द्या,
वेदिका, saath tujha bhetla तर येणाऱ्या काळासोबत लढायला मी खंबीर आहे. आणि हो, आज नाही तर उद्या तुझे बाबा पण आपल्याला आशीर्वाद नक्की देईल. चल, आपल्याला उशीर होतोय, येतो आम्ही.
आई.
काळजी घे स्वतःची. खूप आठवण येईल तुझी. बाय.
दादा, तुझे पैसे. चला रे.
हा भाऊ.
मायकल, माझे पैसे परत कर.
माइकल, तूने मेरे को माइकल सर से सीधा माइकल बोला?
हो.
तेरी ये हिम्मत? तुझे मालूम नहीं मेरे को पंद्रह बीस साल का अनुभव है और अब तक मैंने पंद्रह बीस फिल्में बना ली है। जरा बता रहे नीलेश, हैं ये कहाँ गए?
अरे, तुझी लायकी तरी आहे का पंधरा वीस मूवीज बनवायची? घ्या रे याला.
ए, ए, छोड़ो छोड़ो, ए, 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 छोड़ो, ए, बचाओ, ए, बचाओ मुझे, छोड़ो, ए, बचाओ, ए, आ, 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 आ,
कालू, तूने माया भी तीन सौ रुपये खाल्ले है, समझा का तू आता?
आ,
अबे आईला पैशाच्या पाकिट.
आ, आ, मर गया, मर गया रे।
एक रुपया.
बापरे निरोध, अबे कधी वापरला वापरला आहे का? का निस्ता खिशातच घेऊन घुमता? साला या निरोधच्या कोणी विरोध नसून करत काय आले? जाऊ दे, आपल्याच कामातील. हटा तू इथं हट. साला जन्माच्या भिकारी आला म्हणून पिक्चर बनवायला डुकर तोंड्या.
अरे का मायकल भाऊ, कितीदा सांगितलं तुम्हाला, पटन तितकं खोटं बोलत जा. खाल्ल्या ना आता लाता. अरे आता तरी सुधरा.
चलो जाने दो, चलो चल के कहीं काम ढूंढते हैं.
चलो.
आ, आ.
हे बाईस.
बाबा, मी वेदिकाशिवाय जिवंत राहू शकत नाही. प्लीज बाबा, काहीतरी करा. माझं तिच्यावर प्रेम आहे.
अरे ती आदित्यवर प्रेम करते, तुझ्यावर नाही. आणि त्या प्रेमाकरिताच आज ती आदित्यसोबत पळून गेली आहे.
पण बाबा, वेदिका माझी झाली नाही ना, तर मी त्या आदित्याची पण तिला होऊ देणार नाही.
मोहित, अरे अरे तुझं वन साइड लव आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी आदित्यला वचन दिले, मी त्या दोघांचं लग्न लावून दिल्याशिवाय राहणार नाही. मध्ये कोणी आलं तरी चालेल.
बाबा मी पण?
हो, तू पण. तू मुलगा होता म्हणून वाचला. हे बघ मोहित, अजूनही वेळ गेलेली नाही. तू वेदिकाला विसरायला पाहिजे आणि ती फक्त आदित्यचीच आहे.
बाबा
बस, विषय संपला.
अहो, पण तुम्ही माझं काय ऐकून घेणार आहात का?
तू गप्प बैस. तू आमच्या बाप लेखामध्ये न बोललेलीच बरी. तो तुझ्या लाडामुळेच वाया गेला. चल येतो मी.
आदित्य, आपण पळून तर आलो, पण आता करायचं काय?
तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
हो, विश्वास आहे म्हणून तर आले तुझ्यासोबत पळून.
तर चल मग आपल्या महालात.
महालात म्हणजे?
अगं बघ, तू माझी राणी आणि मी तुझा राजा. मग ती झोपडी आपलं महालच की नाही? <laughs>
मिस्टर समुद्रे, अख्खा शहर पालथं घाला, पण माझी मुलगी आजच्या आज मला माझ्या घरी हवी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो हरामखोर आदित्य, त्याला जिवंत सोडू नका. कळलं?
सर, मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करतोय, पण मध्ये तो नाना पायतोड येतो ना, त्याचा काही बंदोबस्त करता येत असेल तर बघा.
मला कारण नको आहेत. माझं काम जर झालं ना तर वाटेल तेवढा पैसा देईन तुला मी.
ओके सर, काम झालंच म्हणून समजा.
त्या पायतोडचा ताबडतोब बंदोबस्त लावायला हवा.
<laughs> आपण काय बंदोबस्त लावणार सर? त्यांनीच आपला बंदोबस्त लावलाय.
काय?
Sorry sir.
गाडी काढा.
Okay sir.
Come on fast.
Purvesh बेटा, पूर्वेश, काय वाटतं रे तुला? काय होईल आदित्य आणि वेदिकाचं?
अगं आई, बाबा आदित्यला जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत. अगं पण मी तुला सांगतो, वेदिका ताईचा जन्म ना हा फक्त आदित्यकरिता झालाय. एक त्यांचं प्रेम आहे आणि एक माझं प्रेम. मी माझ्या प्रेमाला कधी समजूच शकलो नाही.
हा समुद्र इथे काय करतोय?
तू त्याला ओळखते?
हो, माझ्या बाबाचा चमचा येतो.
अगं चल लवकर पळ, नाहीतर तो मला जिवंत मारून टाकणार. अगं चल.
आदित्य थांब, वाचला साला.
मिस्टर समुद्रे, काय झालं त्या भिकारड्याचं? मेला की नाही?
साहेब, मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न केलाय. मी त्याच्यावर गोळी पण झाडली, पण गोळी लागली की नाही हे सांगू शकत नाही. साहेब, त्याला कोणीतरी लिफ्ट दिली, त्याचा नशीबच बलवान आहे.
त्याचं नशीब बलवान नाहीये, तुमच्यात दम नाहीये त्याला मारण्याचं. आता या अभ्यंकरलाच भयंकर व्हावं लागेल.
अ- अहो मी काय म्हणते,
काही एक बोलू नकोस. या सगळ्या प्रकाराला ना तूच जबाबदार आहेस.
कसा आहेस आदित्य? सिस्टर, एक्सरे रिपोर्ट्स आलेत? औषधी घेतली? मगाशी काही औषधं अजून लिहून दिली होती, ती मागवली? गुड. हाय, मी डॉक्टर आशिष जोशी.
हाय.
हे हॉस्पिटल माझंच आहे आणि हा पेशंट आदित्य दीक्षित पण माझाच आहे.
हं, हं. तुम्ही याला ओळखता?
हो, हा माझ्या आत्याचा मुलगा आदित्य सूर्यकांत दीक्षित.
कोण आत्या? आणि डॉक्टर हे सूर्यकांत दीक्षित कोण?
अरे तुझे बाबा. तू सुद्धा आत्याचा मुलगा ना?
आता ही सुधा आत्या कोण?
एक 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 मिनिट असू द्या डॉक्टर. बाय the way, me Vedika Abhyankar.
Vedika? Vedika हे नाव कुठेतरी ऐकलंय.
ॲक्च्युली मी पण तुमचं नाव कुठेतरी ऐकलंय. डॉक्टर आशिष जोशी म्हणालात ना?
येस.
येस. आपल्या लग्नाबद्दल चर्चा सुरू आहे, बरोबर?
राईट. चला मग आजच लग्न उरकून टाकू. <laughs>
नाही पण
अगं मी गंमत करतोय. ऑलरेडी माझं एका मुलीवर प्रेम आहे. चल मी येतो, मला बाकी पेशंट्स पण बघायचे आहेत. Okay, take care Aditya. Aditya, तू काहीतरी खोटं बोलतोयस मित्रा.
हॅलो अभ्यंकर साहेब, वेदिकाचा काही पता लागला का? हो, बघतो मी. जाऊन जाऊन जाणार तरी कुठे? एखाद्या सरकारी हॉस्पिटलमध्ये असेल पडून.
वेदिकाचं भूत अजून तुझ्या डोक्यातून निघालं नाही वाटतं. हे तुझ्या डोक्यातून काढून टाक. मी तुझ्या फायद्याकरिता बोललो.
हो हो बाबा.
हे बघ आदित्य, खरं खरं सांग तू कोण आहेस, कारण ते सूर्यकांत दीक्षित माझ्या बाबांचे खूप चांगले मित्र आहेत. आणि आता जर तू खरं नाही बोललास ना, मी कायमची निघून जाईल.
अगं तू हे पूर्ण प्रश्न प्रेम करायच्या अगोदर का नाही केले?
हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. तू सांगतोयस की जाऊ मी?
थांब, मी तुला पूर्ण खरं सांगतो, पण पूर्ण खरं ऐकल्यानंतर तू मला सोडून तर जाणार नाही ना?
अरे आदित्य, आता जर तू खरं नाही सांगितलंस ना तर मी तुला कधीच साथ नाही देऊ शकणार.
अगं saath tujha bhetla म्हणून तर हा बिघडलेला आदित्य सुधारला, आणि मला आता परत तो भूतकाळातला आदित्य नाही बनायचा का? तर ऐक, मी माझ्या आईच्या लाडाने वाया गेलो होतो. एक दिवस खूप दारू प्यायलो आणि
या आदित्यमुळे अजूनही या जुन्या घरात मी बसलो आहे. प्लॅन करून सुद्धा नवीन घरात जाऊ शकत नाहीये.
पाणी.
नको.
पाणी.
अरे काय पाणी पाणी करतोय इथे, मी टेन्शन मध्ये आणि तुला पाणी सुचतंय.
आणतो.
आदित्य, अरे वेळ बघ किती झालाय, अजून किती पेशील? चल घरी चल.
ए, मला शहाणपणा नको शिकव, मुकाट्याने उभा राहा, समजलं? तुझ्या बापाची नाही पीत, मला शहाणपणा शिकवून राहिला.
साहेब बिल.
ए, अकाउंटला जमा कर.
ठीक आहे साहेब.
या आदित्यराव या, श्रीमंत बापाची औलाद.
अहो असं काय बोलताय? किती झालं तरी शेवटी आपलाच मुलगा आहे तो.
तुझ्याच लाडानं वाया गेलाय तो. तर आता जर सांभाळला नाही ना तर देवच जाणे त्याचं काय होईल ते.
बाबा कशाला मला बेइज्जत करता? माझी पण काही इज्जत आहे की नाही?
इज्जत? हे हे तुझे मित्रमैत्रीण तुझी नाही, तुझ्या बापाच्या पैशाची इज्जत करतात. अरे या मुली तुझ्यावर नाही, तुझ्या पैशावर प्रेम करतात. अरे ह्यातली एक तरी मुलगी दाखव जी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम करणारी असेल. अरे माझं नाव न सांगता, माझ्या या घरात न राहता जी मुलगी तुझ्यावर प्रेम करेल ना, फक्त तुझ्यावर, तीच मुलगी तुला जीवनभर साथ देईल. आणि त्याच मुलीचा साथ तुला भेटला म्हणून समज. चल पड आता. आणि हे टवळ्यांनो, तुम्ही काय इथे उभे राहिलेत? ते काय तमाशा सुरू आहे का? चला निघा इथनं, चला निघा म्हणतो ना.
Bye Adi. Good night Adi.
बेटा.
ए चल.